बघा ना मंडळी, किती सुंदर सोनसळी रंगाचे खमंग उपवासाचे आप्पे. लहानसे आकार पण चव मात्र अफाट. उपवासाच्या दिवसामध्ये रोज रोज तीच भगर साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा दिवसांमध्ये आपल्याला काहीतरी वेगळीच चव म्हणून हे उपवासाचे आप्पे आपण करणार आहोत. लहान लहान गोल गोल आणि खमंग खुसखुशीत आणि शिवाय झटपट तयार होणारे हे आप्पे आपण आज करणार आहोत. तर चला उपवासातील ही चव अधिक रुचकर करण्यासाठी आप्पे तयार करूया. माझ्या या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं मी एक वाटी भगर घेतली आहे, त्याच वाटीनं पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक इंच आलं घ्यायचं आहे, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा मीठ लागेल चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला इथं अर्धी वाटी घट्ट मलईचं दही घेतलेलं आहे. त्यानंतर इथं एक उकडलेला बटाटा, दोन मोठे चमचे कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचं. त्यानंतर सोडा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथं जी एक वाटी भगर घेतलेली आहे ती मी भाजून घेणार आहे. त्यानंतर त्याच वाटीनं पाव वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता हे हलकेच जिन्नस भाजून घ्यायचे आहे. वरईचा रंग हलकासा पांढरा होत आला की आपण गॅस बंद करणार आहोत. फार भाजायचे नाही आहेत. थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीनं मावसर पीठ तयार झालेलं आहे. तर आप्प्यांसाठी हे पीठ असंच वाटून घ्यायचं आहे, फार रवाळ वाटायचं नाही आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर मिरची स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. जिरं घेतलेलं आहे. जर इथं उपवासाला तुम्हाला जिरं लागत नसेल तर जिरं टाकू नका. त्यानंतर आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथं एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथं दही टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला बघा थोडंसं पाणी लागणार आहे. तर हे पाणी मी दह्याच्याच वाटीमध्ये थोडंसं घेतलेलं आहे. जसं लागेल तसं तुम्ही पाणी यामध्ये घालून मस्त मिक्सरमध्ये वाटून घ्या. बघा अशा पद्धतीनं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आपण थोडं थोडं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालू नका, आता फुलणार नाही. त्यानंतर हे दहा मिनिटासाठी आपण रेस्ट करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला एक चटणी वाटून घ्यायची आहे. बघा इथं मी भाजलेल्या शेंगदाणे घेतलेले आहेत चटणीपुरते. त्याच्यानंतर इथं एक चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक घेतलेलं आहे. त्यानंतर इथं दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे, एक चमचा साखर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मस्त आप्प्यांची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर आता इथं आपण जे मगाशी दहा ते पंधरा मिनिटासाठी पीठ बाजूला ठेवलं होतं ते पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा स्मॅश किंवा किसून घालणार आहोत. काही जण इथं कि कच्चाच बटाटा किसून घालतात, पण कच्च्या बटाट्यापेक्षाही उकडलेला बटाटा केव्हाही चांगलाच. आणि ह्या बटाट्याने मिश्रणाला मस्त बाइंडिंग येतं.
आप्पे जे आहेत ते मस्त फुलून येतात, छान टेक्स्चर येतं. आता इथं दोन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हे मी भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे. तर इथं आपण मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला फायनली इथं खायचा सोडा घेतलेला आहे मी. तुम्ही इथं इनोसुद्धा घालू शकता, पण इनो पेक्षाही आपण इथं दहा मिनटं पंधरा मिनटं रेस्ट केलेली होती पिठाची, तर त्यामुळे आपल्याला इथं खायचा सोडा सफिशियंट आहे. आता हे मस्त एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण, अशा एकसारखं दिशेनंच फिरवायचं आहे. तर असं आपल्याला इथं मस्त मिश्रण आप्प्यांचं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता इथं आपण आप्प्यांच्या पात्राला तेल लावून घेऊया, असं एक एक लावून घेऊया, पण सुरुवातीला थोडं जास्तच तेल घालूया, नंतर कमी लागेल. आता इथं हे बॅटर तयार आहे, तर हे आपण घालून घेऊया. तर सोडा घातल्या घातल्या हे बॅटर तयार करून घेऊया आणि घालून घेऊया. तर मी एक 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 करून स कडेने सर्व घालून घेत आहे, नंतर मध्ये घालत आहे, कारण मध्ये आज जास्त असते आणि कडेला कमी. तर तुम्ही जाळ जिथं जास्त आहे तिथं त्या पद्धतीनं ते पात्र फिरवून घ्या. आता इथं मी दहा पाच मिनिटासाठी हे पात्र झाकून ठेवते. बघा हे असे आप्पे असे मस्त तयार झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन रंगाचे तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारचे आप्पे तयार करून बघा. कशी वाटली रेसिपी ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मधले आप्पे जरा मी पाच मिनिटापर्यंत ठेवल्यामुळं थोडेसे डार्क रंग झालेले आहेत. बघा ही पहिली बॅच आहे, तर हे नवीन बिडाचं पात्र घेतलेलं होतं. आता इथं हे आप मी नवीन जरी बिडाचं पात्र घेतलं तरी बघा किती छान मस्त लुसलुशीत आप्पे तयार झालेत, वरतून कुरकुरीत झालेले आहे. अशा प्रकारे आपले उपवासाचे आप्पे खमंग असे तयार झालेत आणि उपवासाची चटणी तयार झाली. धन्यवाद.